भारतीय स्वातंत्र्य लढ्यात अनेक वीरांनी आपले प्राण अर्पण केले परंतु काही शूरवीरांची गाथा आजही इतिहासाच्या सावल्यांत हरवली आहे अशाच विस्मृतीत गेलेल्या पण अतुलनीय पराक्रम केलेल्या वीराचे नाव क्रांतीवीर समशेर सिंह पारधी गुजरात प्रांतातील द्वारका ओखा बेटाजवळील पारधी वसाहतीत सुभेदार घराण्यात समशेर सिंहाचा जन्म झाला कोणाला माहिती होते की हे बाळ भविष्यात भारत देशाच्या गौरवशाली इतिहासात अजरामर होणार होते लहानपणापासूनच तेजस्वी हुशार आणि धाडसी आपल्या वडिलांसोबत आणि पार्थी मित्रमंडळींसह तो घनदाट जंगलात शिकारीला जायचा हरण वाघ असे जंगली प्राणी त्यांच्या साहसाचा भाग होते आणि प्रत्येक कार्याच्या आधी कुलदेवीची पूजा हा त्याचा नियम होता एके दिवशी शिकारी दरम्यान त्याने समुद्रावर ब्रिटिशांच्या नौका येताना वाढल्या मध्ये इंग्रज आदिवासींना गुलाम बनवण्यासाठी आले आहे हे त्याने ओळख क्षणाचाही विलंब न करता आपल्या वसाहतीच्या संरक्षणासाठी आपल्या आदिवासी पारधी जमातीच्या सैन्यासोबत त्यांनी जमिनी काव्याप्रमाणे युद्ध छेडले इंग्रजांच्या नौका समुद्रात बुडवल्या अनेक सैनिकांना पराभूत केले त्यांचे शौर्य आणि रणनीतीने इंग्रज दचक हा होता आदिवासी गोरीला युद्धाचा पहिला तेजस्वी नमुना मग शमशेर पारधी या युवा सुभेदाराने खोऱ्यातील डोंगर पठारातील आपल्या आदिवासी पारधी वाघणी समाज बांधवांना संघटित करून येणाऱ्या संकटाची निर्भीडपणे झुंज देण्यासाठी कुलदेवीच्या व सोमनाथाच्या आशीर्वादाने आव्हान केलं अचानक झाडावरून तीर कमा भालेफा फास अर्धा शस्त्रांनी फुला चढवा इंग्रजाचा सरोपीपडे पण सोडले त्यांचे शौर्य आणि रणनीतीने इंग्रज दचकले हा होता आदिवासी गोरिला युद्धाचा दुसरा तेजस्वी भाग नाळ असलेल्या आदिवासी पारधी वाघरी जमातीच्या या गोरिला युद्धशैली ही इंग्रजासाठी अगदी नवीन होती यामुळे त्यांना दऱ्या खोऱ्यातील आदिवासी जमातीच्या विद्रोहावर अंकुश लावणे खूपच कठीण होत होते इंग्रजी सैन्यांचे शेकडो हल्ले शमशेर सिंहाने हमी पाडले होते आपला गड आणि वसाहती एक अभेद्य ठेवणारा राणा सिंह पारधी याला मानतो महाराजांच्या तोडाफोडा आणि राज्य करा ही कूटनीती माहिती नव्हती मात्र दुर्दैवाने स्वतःच्या समाजातील काहींनी फितुरी केली मध्यरात्री गाड झोपेत असताना समशेर सिंघांना ब्रिटिश सैनिकांनी पकडलं त्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना तुरुंगात डावण्यात आले लोखंडी अमानुष छळ आणि प्रखर वेदना पण त्यांच्या तोंडून एकच शब्द उच्चारला गेला भारत मातेचा जयघोष असहनीय वेदना अमानुष छळ रक्ताने मखावर शरीर तरीही मुखातून फक्त एकच स्वर भारत मातेचा जयघोष मातृभूमीचा जयघोषीचा पण मृत्यूनेही त्यांचं शौर्य थांबवू शकलं नाही अशी होती क्रांतीवीर संशयसिंह सिंह यांची गौरवशाली शौर्यदात आदिवासी स्वाभिमान पराक्रम आणि देशभक्तीचा तेजस्वी इतिहास त्यांच्या बलिदानाचा प्रकाश आजही प्रत्येक भारतीयाला प्रेरणा देतो जय क्रांती